तोंड बंद. कोणी तोंड उघडायचं नाही. तोंड उघडलं तर लाभ मिळणार नाही. धूळ तोंडात जाईल. नाकाने श्वास घ्या, नाकाने श्वास सोडा. पुढच्या बोटांवर आपली पुढची बोट, पायाची बोटं चेक करा. तळपाय, मडपाय मनाने चेक करा. टाच, घोटा, पोटरी. तोंड बंद. गुडघा, गुडघ्याची वाटी, गादी, सांधा, मांडी, मांडीचा सांधा मनाने चेक करायचा. ढिला सोडायचा. मी बोलतोय त्याच्या पद्धतीनं मनाने आपल्या शरीरात चेक करायचं. ढिला सोडा शरीर, ढिला सोडा शरीर. ज्यांना शक्य असेल शिक्षक बांधवांनाही विनंती करेल, आपणही करा. फ्री करूया आपलं शरीर. डावी किडनी, उतडे, मोठ्या आतडे, जठर. ढिलं सोडा. पोटातलं पाणी हलवा, पोटातलं पाणी हलवा. गुड. तोंड बंद. मनगट, स्पॉट रनिंग, स्पॉट रनिंग करा. गुड. हात सरळ. गुड. रिलॅक्स. तोंड बंद. कमरेवर हात बंद. कमरेवर हात. श्वास घ्या, श्वास सोडा. पूर्ण श्वास भरा, पूर्ण श्वास सोडा. नाकाने श्वास घ्या, नाकाने श्वास सोडा. पूर्ण श्वास भरा, पूर्ण श्वास सोडा. रिलॅक्स. जेवढी आपली लवकर श्वासाची गती मंद, तेवढं आपलं हृदय आणि फुफ्फुस स्ट्रॉंग. आता स्पॉट जम्प. जागेवरच सावकाश उडी मारायची. जागेवर स्पॉट जम्प. जेवढं वरती जाता येईल तेवढं वरती, वरती. गुड. पाय बाजूला, मागे पुढे. गुड. रिलॅक्स. बंद. श्वास घ्या, श्वास सोडा. रिलॅक्स. तोंड बंद ठेवा. पूर्ण श्वास भरा, पूर्ण श्वास सोडा.
आधीच हसायला लागलं.
हसले जोरात. हात वरती, खाली बघा, खाली. अजून एकदा जोरात.
अजून एकदा टाळ्या वाजवून घ्या एकदा आपल्यासाठी. गुड. जोरात. ॲक्युप्रेशर, हाताचे पॉइंट दाबले गेले पाहिजे. जोरात, अजून जोरात, जोरात जोरात टाळी. गुड. Relax relax relax. अजून असोय हसायचं. गुड. आता एकमेकांचे हात पकडा. गुड. आता दोघांनी सगळ्यांनी एकत्र या जवळ थोडं, खेचू नका एकमेकांना. गोलाकार हात फिरवायचे आणि हसायचे. सगळ्यांना रंगानं आपण एकदम कलरफुल करणार आहोत एकमेकांना. दोन दोन रंगांनी एकमेकांकडे तोंड करायचं. दोन दोन रंग, दोन रंग. हा ठीक, चला गुड. आपल्या समोरच्या विद्यार्थिनीला आता आपण रंग टाकणार आहोत. तिचा रिलॅक्स रिलॅक्स, दोन दोन दोन, ठीक आहे. हा, पाठीमागून रंग टाकायचा, काय अडचण नाही, असू द्या. करायचंय आणि हसायचंय. गुड, छान छान छान. आता रंगात बाहेर येऊया. हा गुड. प्रकार आहे हास्ययोग. आपल्या इथं मागे मुलानी मॅडम आल्या होत्या, ते त्यांच्यामध्ये स्पेशल आहेत हास्ययोगामध्ये. त्यांनी छानपैकी वेगवेगळ्या कृती ते नेहमी घेत असतात. योगाच्या माध्यमातून आपल्या शरीराचा मनाला ऊर्जा मिळते, शरीर आणि मन एकरूप होतं, मनातील सगळे ताणतणाव दूर होतात, सगळ्यात महत्त्वाचं. आणि मग कुठलाही स्ट्रेस आला की आपण दोन मिनिटं शांत बसायचं, नाकाच्या प्रवेशद्वारावर जवळ आपलं मन ठेवायचं आणि श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. असे अनेक प्रकार योगाच्या संदर्भामध्ये आहेत. काही वर्गांमध्ये मी दहा पंधरा मिनिटं आनापान साधना घेत असतो, त्याची अनुभूती त्या विद्यार्थिनींना येतेच. आणि मग ज्यावेळेस आपण करूया एक पाच मिनिटं, चालेल, बसून घेऊया जागेवर.